जय श्री सद्गुरू ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज की जय. रंगीत तालीम यूट्यूब चॅनलमध्ये मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, मी आज कॅनलवरती आलेलो आहे. त्याचं कारण म्हणजे माझ्या मुलाला आता पोहायला शिकवायचं आहे आणि त्यासाठी पोहण्यामध्ये पारंगत असलेले आमचे बघा करण भोसले बॉडी बिल्डर यांना आम्ही खास सोबत घेऊन आलेलो आहे. तर मित्रांनो, कसं आहे, हा बघा कॅनल डावा कालवा, धोम धरणातून निघालेला हा डावा कालवा आहे. ह्याच्यामध्ये पाणी भरपूर असतं, परंतु गेले आठवडाभर नाही का थोडंसं पाणी सोडलेलं असल्यामुळं कंबरेपर्यंतच पाणी असल्यामुळं आम्ही आमच्या मुलाला खास पोहण्यासाठी शिकवण्यासाठी इथं घेऊन आलेलो आहे. वय पंचवीस झाले तरी आमच्या मुलाला अजून पोहता येत नाही. तर बऱ्याच मुलांना नाही का शहरामध्ये राहणाऱ्या मुलांना पोहण्याचं प्रॅक्टिस नसतं, पोहण्याची कला अवगत नसते. खरं म्हणजे खेडेगावात राहणाऱ्या मुलांना एकमेकाच्या नादानं मुलं लगेच पोहायला शिकतात आणि त्यामुळं बघा आणि शहरात राहण्याचा असा तोटा होतो. आता वेगवेगळ्या ठिकाणी शहरामध्ये क्लासेस वगैरे आहेत नाही का, swimming टँक, swimming पूल पूल आहेत. तर त्याच्यामध्ये माफक असे पैसे देऊन मुलं पोहण्यासाठी शिकतात. परंतु आम्ही सतत इकडं तिकडं फिरत असल्यामुळं अजून काय आमच्या मुलांना पोहता येत नाही. पोहणं पोहता प्रत्येकाला यायला पाहिजे आणि मुलींना पण पोहण्याची कला असणं गरजेचे आहे.
तू चाललाय कोणीकडे?
बऱ्याच म्हणजे जवळजवळ मला वाटतंय काहीतरी नव्वद पंच्याण्णव टक्के मुलींना आजही पोहता येत नाही, परंतु मुलींना पोहता यायलाच पाहिजे मित्रांनो.
धार वाढली तिकडे दाखी तसा उलटा.
आता बघा पाणी फार कमी आहे, नाहीतर एरवी जर तुम्ही कॅनल जर बघितला,
शिकव की रे त्याला.
धार जास्त.
एरवी कॅनल जर बघितला तर या कॅनलमध्ये जवळजवळ पंधरा ते वीस फूट उंची हाईट असते पाण्याची आणि त्यामध्ये कॅनलचं पाणी याला प्रचंड असा वेग असतो आणि त्यामध्ये पोहाय शिकणं खरं म्हणजे अवघड जातं.
झालं यार, तिकडं पवत पवत पवत.
पाणी देखील हे जड असतं.
काय?
ए त्याला जरा सांग की.
हे तू सांगतोय तसं पोहायचा प्रयत्न कर की, उभा राहू नको, वेळ घालवू नको. आपण काही सारखं सारखं येणार नाही इकडे. तू तुला लक्षात आले ना कसं पो हात हलवायचे, पाय हलवायचे.
बुडून बुडून
बुकुक बुकुक
पोहाय शिकण्याचा प्रयत्न कर, वेळ घालवू नको.
धर.
कसं आहे,
कसं त्याला धर.
बाहेर उजवा हात तर डावा पाय.
हे कसं बाटल्या भरायच्या बाय.
अंतराळी पाण्यात राहता यायला पाहिजे.
बाटली नाही
तरंगायची कला आहे पोहणे म्हणजे तरंगण्याची कला आहे.
ही बाटली फुटली.
अरे त्याला दे की याला
त्याला जास्त
आणि तू असा असं असा असा फिरू की हात, म्हणजे तुला पुढे जाता येईल.
त्याच्या घाल
व्हिडिओ कशाला बाटल्या दाखवा.
असं दे शिकायला.
पण पाणी कमीच आहे, बाटलीची काय गरज आहे, कुठं बुडतंय त्याच्यात.
त्याला जास्तच
ते धार आहे तिकडं.
उलट तुला जर पोहता आलं ना धारेच्या विरुद्ध दिशेनं तर तुला म्हणायचं पोहता यायला लागले. ह्याच्या पाठीमागे देखील मित्रांनो आम्ही त्याला रस्सी बांधून वगैरे प्रयत्न केला होता, पण ज्या वेळेला वय पंचवीस पंचवीस होतं त्यावेळी माणसाचं शरीर बघा जून होतं नाही का. जे लहान वयात पाच सहा वर्षामध्ये माणूस नाही का लवकर शिकतो.
ह्यो लागला पॅक करायला बाटले करणे पॅक करायला लागला बाटली.
तर बघा पैलवान करण भोसले,
बाटली ना असं होतं बघ.
वजन पंचेचाळीस किलो असल्यामुळं त्यांना तरंगण्याची कला अवगत झालेली आहे.
ह्याला दे.
बाटली लगेच तरंगते.
अरे बाटलीने तरंगते की आपल्याला आपल्याला कॉन्फिडन्स कसा येणार, आपल्याला जमतंय किंवा नाही जमत, त्यासाठी पोहण्याचं प्रॅक्टिस कर. पाणी कमी आहे तवरच ही तुम्हाला संधी.
तुला पोहतोय का आपला पोहतोय त्याला शिकवतोय का तू आपला पोहतोय?
एकदा
मग ते शिकत नाही त्याचं ते नादात आहे.
मग
एकदा पाणी वाढलं की तुम्ही शिकू शकत नाही, त्यामुळं पाणी कमी आहे तवरच तुम्ही या संधीचा फायदा घ्या.
बाटली त्याला दे आणि एक बाटली दे की
आणि नाही बुडत, पाणी किती आहे,
बुडणार नाही का तुम्ही?
दिसत्यात दगड, दगड दिसायला लागलेत.
त्याला सांग.
आणि जा नुसतं उजवा हात तर डावा पाय मार. उजवा हात तर डावा
तुला सांगतो तसं कर की.
कोण बुडतंय दुसरं काय नाही विषय.
जा मार, उजवा हात तर डावा पाय. हो का
हा
लगतोय लगे बुडतोस काय खाली, पाय हातपाय हलव की, हातपाय हलवायचं.
कुत्र्या बाबा कुत्र्या
आणि ते काय ते तू पाण्याच्या प्रवाहानं तुला वाटतं मी चालू शिकलो पाय पुढे येतोय ना, आलं पाय हातपाय आलो तर पुढे येतोय हो.
की बाटली
बाटली दे त्याला, बाटली टाका.
बाटलीने जाते पुढे पुढे.
वर चढाय बघायचं पाण्याच्या याला थोडं.
कुत्र्या तर पहिल्यांदा पाहू.
तुझ्या बाटल्या कुठे आहेत? टोटल बाटल्या किती आणल्यात आपण?
पाच आणल्या.
बाकीचे कुठे आहेत?
दादा असं पाहू. अ असं दोन्ही पण सेम मारायचं. हात पण सेम मारायचा, पाय पण सेम मारायचा असं.
Batmya पाणी प्यायच्या.
ए असं मार की दोन्ही पण सेम, हात पण आणि पाय पण.
होय, आता डाक कमी आला बघ माणसं,
बाटली आता एक दुसरी एक.
हा
डाक कमी आला का नाही बघा, दाखव.
असू द्या.
उजवा डावा पाय मार.
बाटल्या.
बघ असं.
लका कुत्र्याच्या पिल्ल्याला पाण्यात फेकलं तर कुठलं ट्रेनिंग नसलं तरी ते पोहतंय डायरेक्ट.
होय का
त्याला कुठलं सांग.
आणि तुम्ही माणसं असून तुम्हाला पाव पुढं पुढं सरकाय प्रयत्न कर.
बाटलीनं मागत होणार
पाणी असं मागं सारखी आणि मग पुढं सरक.
त्या दिवशी नाही.
काय होतंय, मी असा होतोय, असा कोण होते खाली.
पाण्या असं बघ, पाय असंच चालू झालं पाहिजे. पाय तुमचं तुमचं पाय असं खालवर सतत चालूच राहिलं पाहिजे आणि हातानं पाणी असं मागे टाकलं म्हणजे पुढं जातो माणूस.
नाही तर सांगायला
कळलं का?
तुला.
आता त्या म्हणा परशी आरती आली आरती.
हा,
पाणी तोडायचं.
अशी आरती आली आरती डुबुक. कसं आरती आल्यावर कशी कोण मारतात बाटली
हा तसं, हा तसं तसं.
जाईल गांडी कसं
कशा कुठं बाटल्या?
वर उलट पावा येत नाही का इकडे इकडे. अरे शिकतील का नाही पवायला? का पाणी पवायचं?
पवाय शिका ना देऊ नाही तेच करा.
टाइमपास करू नको,
घ्या.
पवाय शिकतील.
वेळ कमी आहे.
तिकडनं पोहत ये, त्या बाजूला पोहत ये.
तुम्हाला कोण शिकवत बसणार नाही.
अरे असं.